नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज नाशिक दौऱ्यावर होते. मालेगाव येथील पाचशे अडतीस एकरांवरील व्यंकटेश्वरा कृषी फार्मला त्यांनी यावेळी भेट दिली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ देखील मंचावर उपस्थित होते. अमित शाह यांनी भुजबळ यांचे विशेष स्वागत करताना केलेल्या कृतीचं सर्वांचेच लक्ष वेधले. अकोला जिल्ह्यातील सावरखेड गावाजवळ कार दरीत कोसळून तेवीस जानेवारी रोजी झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला होता. मात्र या प्रकरणाला आता नवा ट्विस्ट मिळालाय. या गाडीत डॉक्टर, महिला आणि इतर पाच जण असल्यानं पोलीस चौकशीतून उघड झालं आहे. अपघाताच्या आधी गाडीचा गुरे चोरी प्रकरणी पाठलाग झाला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
लग्नाचा बस्ता ब्रँडेड असावा, किफायतशीर आणि आपल्या बजेटमध्ये असावा.
अक्कलकोट पंचक्रोशीतील प्रत्येक वधूपित्याची ही अपेक्षा आणि महालक्ष्मीच्या कृपेनं ही अपेक्षा पूर्ण करण्याचा ध्यास आहे आमचा. श्री महालक्ष्मी मार्ट, पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचं भव्य असं दालन.
सुटिंग शर्टिंग, होजियरी भांडी,
शालू साडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस.
एकाच छताखाली संपूर्ण लग्न बस्त्याची खास सोय.
Main road, Akkalkot railway station, जिल्हा सोलापूर. मोबाईल नव्याण्णव बावीस त्रेसष्ट अठ्ठ्याण्णव एकवीस.
नवीन वर्षाच्या सुरुवातीला महागाईनं गृहिणींचे बजेट कोलमडलं आहे. धान्य, डाळी, खाद्यतेल, साबण, टूथपेस्ट यांसारख्या रोजच्या गरजेच्या वस्तूंचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. यामुळे महिन्याचं किराणा बजेट जवळपास साडेतीन हजार ते चार हजार रुपयांपर्यंत पोहोचले असून महागाईचा बोजा सामान्यांच्या खिशावर पडत आहे. भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर आयुध निर्माण कंपनीत आज सकाळी अकरा वाजता भीषण स्फोट झालाय. या स्फोटात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. स्फोटाचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून वादाला आता नवं तोंड फुटलंय. ट्रेलरमध्ये संभाजी महाराज आणि येसुबाईंना नृत्य करताना दाखवल्या गेल्यानं मराठा क्रांती मोर्चा आणि छावा संघटनेनं तीव्र विरोध आणि नाराजी व्यक्त केली आहे. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनीही यावर नाराजी व्यक्त केली.